तारीख पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, पिंपरी चिंचवड परिसरातील मारुंजी भागात राहणारा बत्तीस वर्षीय दिनेश ठोंबरे अतिशय भेदरलेल्या अवस्थेत हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये आला. तिथं त्यानं भूमकर चौकातून त्याचा तीन वर्षाचा मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. दिनेश हिंजवडीमध्ये एका I T कंपनीत सुपरवायझर म्हणून काम करत होता. मुलाचं वर्णन सांगितल्यानंतर तो तातडीनं तिथून निघून गेला. दरम्यान पोलिसांना दिनेशच्या हालचाली काही ठीक दिसत नव्हत्या. तरीही त्यांनी तातडीनं त्याच्या मुलाचा शोध सुरू केला. दुसऱ्या दिवशी पोलिसांना दिनेशनं जसं वर्णन केलं तशा स्वरूपाचा तीन वर्षीय मुलगा आळंदीत असल्याचं आढळून आलं. पण त्याच दरम्यान पोलिसांना या गोष्टीचीही कुणकुण लागली की फक्त पोरगाच नाही तर पोराची आई सुद्धा दोन दिवसांपासून बेपत्ता आहे. पण मग दिनेशनं त्याची पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार का दिली नाही, फक्त मुलगाच बेपत्ता असल्याची तक्रार का दिली म्हणून पोलीस विचारात पडले. त्यामुळे त्यांनी त्या तीन वर्ष मुलाला सापडल्यानंतरही दिनेशच्या ताब्यात दिलं नाही. उलट त्यांनी दिनेशला तू पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार दे म्हणून सांगितलं. त्यानंतर त्यानं वाकड पोलिसात जाऊन त्याची पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार दिली. आता इथपर्यंत ही साधी सरळ बेपत्ता झालेल्या आई आणि मुलाची केस आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण थांबा, एखाद्या सस्पेन्स थ्रिलर सिनेमाला लाजवेल अशा केसचा गुंता सोडवताना पोलिसांना कशी मातेफोड करावी लागली त्याचीच ही थोडक्यात माहिती घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. आता गोष्टीची सुरुवात पहिल्यापासून करू. तर मावळ तालुक्यातील बहुर गावात राहणारा बत्तीस वर्षीय दिनेश पोपट ठोंबरे हा तरुण गेल्या काही वर्षांपासून हिंजवडीमध्ये एका I T कंपनीत सुपरवायझर पदावर काम करत आहे. सुपरवायझर म्हणून काम करण्याबरोबरच त्याचं हिंजवडीमध्ये चहाचं हॉटेलही आहे. तिथं काम करत असतानाच त्याची मारुंजीतल्या ॲड्रेस टॉवरजवळ राहणाऱ्या सत्तावीस वर्षीय जयश्री विनय मोरे या महिलेशी ओळख झाली. पण ही जयश्री मोरे मूळची बीड जिल्ह्यातील परळीची होती. जयश्रीचं सात वर्षांपूर्वी लग्न झालेलं होतं, पण तिचं तिच्या पतीसोबत पटत नसल्यानं लग्नानंतर सहा महिन्यातच ती पतीपासून विभक्त झाली. ती मारुंजीमध्ये एकटं राहत होती. दरम्यान स्वतःला एकटं फील करत असतानाच ती बत्तीस वर्ष दिनेशच्या संपर्कात आली आणि त्या दोघांमध्ये आधी मैत्री आणि नंतर प्रेम फुलत गेलं. ते दोघे मारुंजी येथे भाड्यानं घेतलेल्या घरात राहत होते. पण यात आणखी एक ट्विस्ट असा की जयश्री ज्या दिनेशच्या प्रेमात पडली होती त्याचं ऑलरेडी काही वर्षांपूर्वी लग्न झालेलं असून त्याची पहिली पत्नी आणि दोन मुलं मावळमध्ये राहत आहेत. आणि ही गोष्ट आधी जयश्रीला माहिती नव्हती. दिनेशनंही आधी तिला त्याची कल्पना दिलेली नव्हती. पण नंतर जेव्हा त्या दोघांनी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचा निर्णय घेतला तेव्हा दिनेशनं तिला सगळं सांगून टाकलं. त्यानंतरही जयश्रीनं दिनेश सोबतचे प्रेम संबंध कायम ठेवले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनेश आणि जयश्री गेल्या पाच वर्षांपासून वाकडमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते.
त्या नात्यातून त्यांना तीन वर्षाचा मुलगा देखील आहे. पण पाच वर्ष एकत्रित लिव्ह इन मध्ये राहिल्यानंतर दिनेश आणि जयश्रीमध्ये खटके उडू लागले होते. काही दिवसांपासून दिनेशला जयश्रीचं वागणं पटत नव्हतं. दिनेशच्या म्हणण्यानुसार जयश्री नेहमी त्याच्याकडं पैशांची मागणी करायची, तसंच ती त्याच्यापासूनही वेगळं राहायचं म्हणत होती. पैसे नाही दिले तर ब्रेकअप करण्याची धमकी द्यायची. इतकंच नाही तर आपल्यातील नात्याबद्दल तुझ्या घरच्यांनाही सांगेन असं म्हणून ती दिनेशला धमकावायची असं त्यानं पोलिसांना सांगितलं. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे दिनेशला हळूहळू जयश्रीच्या वागण्यावर संशय यायला लागला होता. तिचं अजून कोणासोबत तरी अफेअर सुरू आहे असा डाऊट त्याला आला होता. कारण जयश्रीकडे एक मोबाईल होता आणि तो मोबाईल ती नेहमी सायलेंट मोडवर ठेवायची. नेमकी हीच गोष्ट दिनेशला खटकायला लागली होती. त्याबद्दल तो तिला सातत्यानं विचारणा करायचा, पण ती गोष्ट टाळून न्यायची. पण त्या दिवशी गोष्ट टाळण्याच्या पलीकडे गेली. चोवीस नोव्हेंबरचा दिवस. दिनेश, जयश्री आणि त्यांचा तीन वर्षांचा मुलगा भूमकर चौकातील सर्व्हिस रोडवर उभे असलेल्या कारमध्ये बसलेले होते. त्याच वेळी सायलेंट फोनवरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. बोलता बोलता आणि आरोप प्रत्यारोप करता इतका वाद वाढला की दिनेश ठोंबरे या नराधमानं गाडीतील हातोडी काढली आणि रागाच्या भरात जयश्री मोरेच्या डोक्यात मारली. तो हल्ला इतका जोरदार होता की एका फटक्यात जयश्रीचा जीव गेला. पण जयश्रीचा मृत्यू झाल्यानंतर दिनेश प्रचंड घाबरला. आता मृतदेहाचं काय करायचं हा प्रश्न त्याला सतावत होता. त्यात सोबत मुलगा होता, त्याचं टेन्शन. काय काळ त्याची बुद्धी चालायची बंद झाली. पण नंतर त्याच्या राक्षसी डोक्यात दोन कल्पना आल्या. त्यानुसार त्यानं त्याची गाडी ड्राईव्ह करत सातारा पुणे मार्गावरील खंबाटकी घाटात आणली आणि तिथं जयश्रीचा फाटक्या तुटक्या गोणीत गुंडाळून मृतदेह टाकून दिला. तिथून पुढं तो त्याच्या तीन वर्षाच्या मुलाला सोबत घेऊन आळंदीला गेला. तिथं कार्तिकी निमित्त खूप गर्दी जमली होती. त्या गर्दीचा फायदा घेत त्यानं त्याच्या मुलाला आळंदीत पोलिसांच्या पथकाजवळच सोडलं आणि त्यानंतर तो स्वतःच मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार घेऊन हिंजवडी पोलीस ठाण्यात पोहोचला. आता त्यानंतर काय झालं, पोलिसांनी मुलाला कसं शोधलं हे आपण ऐकलं. पण दिनेश हा कागदोपत्री त्या मुलाचा बाप नाही आणि त्या मुलाची आई सुद्धा बेपत्ता आहे ही गोष्ट पोलिसांना समजली होती. त्यामुळे पोलिसांनी मुलाला दिनेशकडे सोपवलं नाही, तर त्या मुलाचे इतर नातेवाईक सापडतात का याचा शोध सुरू केला. तसंच गायब असलेल्या मुलाच्या आईचे म्हणजेच जयश्रीचे फोटो सुद्धा सर्वत्र पोलीस ठाण्यात व्हायरल केले. दरम्यान वाकड पोलिसात आपली पत्नी गायब झाल्याची तक्रार घेऊन आलेल्या दिनेशवर पोलिसांना संशय यायला लागला होता की तेवढ्यातच सातारा पोलिसांकडून वाकड पोलीस ठाण्यात फोन खणाणला. सातारा पोलिसांनी वाकड पोलिसांना अशी माहिती दिली की त्यांनी व्हायरल केलेल्या फोटोतल्या बाईचा त्यांना मृतदेह सापडलाय आणि तो जयश्रीचाच असल्याचा त्यांना शंका आहे. कारण तक्रारीत दिलेली माहिती आणि बेपत्ता महिलेचे मंगळसूत्र, मृतदेह हे सगळं सेम असल्याचं त्यांना दिसून आलं. आता सातारा पोलिसांना त्या मृतदेहाबद्दल कसं कळलं तर ऐका.
नॅशनल हायवेवर नेहमी प्रवास करणाऱ्या एका ट्रक ड्रायव्हरला तो गोणीत गुंडाळलेला मृतदेह दिसला आणि त्याची बोबडी वळली. सत्तावीस तारखेला त्याला तो मृतदेह दिसला. त्यानं तातडीनं सातारा पोलिसांना कल्पना दिली आणि पोलिसांनी झटक्यात घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान पुढं सातारा पोलीस आणि वाकड पोलिसांनी एकत्र मिळून पुढची कारवाई केली. वाकड पोलिसांनी दिनेशला पोलीस स्टेशनात बोलावून घेतलं. त्यानंतर पोलिसांनी आरोपी दिनेश ठोंबरेचा मोबाईल रेकॉर्ड तपासला. त्यात चोवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरच्या काळात त्याचा मोबाईल ठराविक काळात स्विच ऑफ असल्याचं त्यांना आढळून आलं. दरम्यान आपल्याला पोलिसांचा बुलावा आलाय हे कळल्यावर त्याला त्याचा गुन्हा उघडा पडलाय याची खात्री झाली होती. दरम्यान पोलिसांनी त्यांचा पोलिसी खाका दाखवायच्या आतच दिनेशनं गुन्हा कबूल केला आणि पोलिसांनी केवळ दोन ते तीन दिवसाच्या काळात हे सगळं प्रकरण निकालात काढलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महानवर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक अनिरुद्ध सावर्डे, पोलीस उपनिरीक्षक भारत माने, विभीषण कन्हेरकर, पोलीस अंमलदार चंदू गिरे, नामदेव बडेकर, रामचंद्र तळपे, तात्यासाहेब शिंदे, सौदागर लामतरे, कोणते खराडे यांनी पार पाडली. सध्या लिव्ह इन पार्टनरची हत्या केल्याच्या आरोपाखाली वाकड पोलिसांनी बत्तीस वर्षीय आरोपी दिनेशला अटक केली आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाई सुरू आहे. आता तुमचं या प्रकरणाबद्दल नेमकं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.